Nandurbar जिल्ह्यामधील सातपुड्याच्या डोंगर रांगांमध्ये विजेचा लपंडाव कायमच झालेला आहे. एकीकडे विजेचा लपंडाव तर दुसरीकडे पिण्याच्या पाण्यासाठी संघर्ष, यामध्येच या भागातील महिलांना तासन तास वाया घालवावे लागतात. डोंगराळ दुर्गम भागात हातपंप खराब असल्यामुळे मोठी समस्या निर्माण झाली आहे. गेल्या दोन दिवसांपासून शहादा तालुक्यातील लक्कडकोट या परिसरातील विद्युत पुरवठा खंडित आहे. विद्युत पुरवठा खंडित असल्यामुळे नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावी लागते. गाव परिसरात असलेल्या पाच हातपंपांपैकी एकच हातपंप सुरू असल्यामुळे महिलांना पाण्यासाठी तासन तास बसून राहावं लागतंय. त्यामुळे डोंगराळ भागातील हातपंपाची दुरुस्ती करण्याची मागणी नागरिक करतात.
आमच्या गावात दोन दिवसात दोन दिवस झालं लाईट नाही आहे. तर आमच्या गावात पाच हेडपंप आहे, तरी एकच पंप चालू आहे. आ आम्हाला पाण्याची खूप खूप गरज आहे. यासाठी आम्हाला हेडपंपाचा, एकच हेडपंपाचं पूर्ण गावाचं हे वापर करत आहे पाणीचं.
आमच्या गावामध्ये दोन दिवस झाले लाईट नाही, पाण्याचे खूप हाल होतात. एकच पंप आहे ते तिथं सगळे पाणी भरायला होतात येतात, जाम पाणी भरायचे हाल होतात. म्हणून शासनाने आमच्या गावाकडे लक्ष द्या.